आपण पाहत आहात karadtodaynews.
Pune Bangalore महामार्गावर उंब्रज येथे उड्डाणपूल उभारणीच्या मागणीसाठी आज उंब्रज येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यापूर्वी उंब्रज व परिसरातील गावातील नागरिकांनी एकत्र बैठक घेत उड्डाणपुलासाठी आक्रमक भूमिका घेतली होती. त्याचवेळी रास्ता रोकोचा इशारा देण्यात आला होता. आज सकाळी बाजारपेठेतील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकास अभिवादन करून उंब्रजसह परिसरातील गावातील शेकडो नागरिकांनी रॅली काढत महामार्गावर येऊन रास्ता रोको केला. यावेळी कराडचे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर यांनी आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न करत त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, मात्र आंदोलक रास्ता रोको करण्यावर ठाम राहिले व सातारा बाजूकडे जाणाऱ्या लेनवरती ठाण मांडून घोषणाबाजी करत रास्ता रोको केला. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त महामार्गावर तैनात करण्यात आला होता.